नमस्कार मित्रांनो, राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. महापालिका निवडणूक कार्यक्रमाची देखील लवकरच घोषणा होऊ शकते. दरम्यान दुसरीकडे मात्र महायुतीमधील धुसफूस आता चव्हाट्यावर आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या भाजपात मोठी इनकमिंग सुरू आहे. याचा फटका हा विरोधकांना बसण्याऐवजी सर्वात जास्त शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटालाच बसत आहे. यावरून शिवसेना शिंदे गटाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गट महायुतीमध्ये नाराज असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. भाजपचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांनी मोठी घोषणा केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात आता शिवसेना शिंदे गटासोबत कधीही युती होणार नाही अशी घोषणा विजय चौधरी यांनी केली आहे. शिवसेना शिंदे गटातील नेते आणि कार्यकर्ते भाजपच्या उमेदवारांना धमकावत आहेत. आमच्या उमेदवारांना धमक्या देणाऱ्या लोकांना जशास तसं उत्तर देऊ. नंदुरबार नगरपालिकेत शिवसेना शिंदे गटाकडून अनेक वर्षापासून भ्रष्टाचार केला जात आहे असा आरोपही यावेळी विजय चौधरी यांनी केला आहे. दरम्यान यापुढे बोलताना म्हणाले की शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना हिंदू तत्वावर बोलण्याचा अधिकार नाही. विजय चौधरी यांच्या या घोषणेनंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.